भामरागड तालुक्यात चाळीस वर्षीय इसमाची हत्या, नक्षल्यांनी हत्या केल्याचे परिसरात चर्चा. अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत नक्षलवाद्यांचा सही सप्ताह सुरू आहे. या सप्ताहादरम्यान भामरागड तालुक्यातील एका दुर्गम गावातील आणखी एका चाळीस वर्षीय इसमाची हत्या झाल्याची घटना आज एकतीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. लालू मालू धुर्वा, राहणार मिरज गुंडाचा, तालुका भामरागड असे त्या हत्या झालेल्या इसमाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार भामरागड तालुक्यात मुख्यालयापासून जवळपास बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मिरगुंडवच्चा येथील लालू मालू धुर्वा याची तीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास हत्या करण्यात आली. सदर गाव हे अतिदुर्गम भागात असल्याने नेमकं हत्या कुणी आणि कुठल्या कारणास्तव केली याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. मात्र नक्षलवाद्यांनीच हत्या केल्याची परिसरात चर्चा आहे. या घटनेबाबत गडचिरोली पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दुजोरा दिला असून सदर व्यक्ती पोलिसांचा नातेवाईक असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे कदाचित नक्षलवाद्यांनी सदर इसमाची हत्या केली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. नुकतेच नक्षल्यांचा सही सप्ताह पार्श्वभूमीवर पंचवीस जुलै रोजी भामरागड तालुक्यातील आडेवा आरेवाडा येथे जयराम कोमटी गावडे, वय चाळीस वर्ष, इस्माच्या नक्षलवाद्यांनी बंदुकाच्या गोळीने हत्या केली होती. ही घटना सव्वीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली होती. आठवडाभरातच भामरागड तालुक्यात ही दुसरी घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. Khabar Maharashtrachi News करिता भामरागड.